हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. काय मग बघता क्षणी तोंडाला पाणी आलं ना? चला तर मुंबईची अशी फेमस पाणीपुरीची recipe आज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर recipeला सुरुवात करूया. सर्वप्रथम कुकरमध्ये मी दोन बटाटे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर बटाटे घाला, नाहीतर नाही घातलात तरी चालून जाईल. पण बटाटे घातल्याने रगड्याला एक छान असा दाटसरपणा येतो आणि चवही उत्तम लागते. आणि इथे मी सफेद कलरचे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हिरवे आवडत असेल तर तुम्ही हिरवेही घेऊ शकता. वाटाणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजून दुसऱ्या दिवशी कपड्यात बांधून ठेवलेले होते. थोडेसे किंचित मोड आलेले आहेत. ज्या वाटीने आपण वाटाणे भिजवलेले घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेले आहे. चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून कुकरमध्ये आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहेत. आता एकीकडे आपले रगडा शिजतोय तोपर्यंत आपण इथे गोड आंबट अशी चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा बाउल चिंच घेतलेली आहे. तिला दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. मग एक वाटी खजूर घेतले आणि एक वाटी गूळ घेतले. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर दोन वाटी गूळ केलात तरी चालेल. आता इथे बघा, एका पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यामध्ये धुतलेली चिंच घातली आहे, गूळ आणि आपलं खजूर घातलेले आहेत. खजूर आणि एक चटणीला वेगळी अशी टेस्ट येते आणि चटणी खूप छान लागते. तर एकीकडे आपण चटणी पण शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत आपण तिखट पाण्याची चटणी वाटून घेऊया. त्यासाठी एक बाऊल मी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि एक बाऊल मी कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी देठासहित आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. दोन हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं आणि तीन पाकळ्या लसूण घेतलेले आहेत. तुम्हाला जर पाणी खूप तिखट करायचं असेल तर तुम्ही इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घाला. माझ्याकडे दोन लहान मुली आहेत तर त्या खाणार आहेत, त्यामुळे मी इथे तिखट कमी घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तुमच्या मर्जीने जेवढ्या हव्या तेवढ्या मिरच्या घालू शकता. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून राहिलेली आपली चटणी पुन्हा आपण पाणी घालून अशी छान हलवून भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत, जेणेकरून आपली चटणी कुठेच वाया जाता कामा नये. आता एवढ्या चटणीसाठी आपण जवळजवळ अर्धा लिटर पाणी या चटणीमध्ये ओतणार आहोत. तुम्हाला जसं पाणी दाट हवं आहे, दाटसर हवं आहे किंवा एकदम पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तुमच्या आवडीनुसार आहे कसं पाणी, पण शक्यतो पाणी कमी टाका आणि चटणी जास्त असू द्या, जेणेकरून चटपटीत असा फ्लेवर एक छान येतो. आणि बघा किती सुंदर असा ह्याला रंग आलेला आहे. घरच्याच घरी आपण बनवतो. तर बघा चवीनुसार ह्याच्यात मी मीठ घातलेलं आहे, एक चमचा मी चाट मसाला घातलेला आहे आणि एक पाऊच मी जलजिराची इथे एक पाऊच वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर पाणीपुरी मसाला असेल तर तुम्ही डायरेक्ट पाणीपुरी मसाला घातलात तरी चालेल. चला मग आपलं पाणीही रेडी झालेलं आहे, त्याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता आपण आपली गोड तिखट आंबट अशी चटणी, गोड चटणी बनवून घेणार आहोत. तर बघा चटणी छान शिजून आपली थंड झालेली आहे पूर्ण. आता आपण मिक्सरच्या भांड्यात पूर्ण काढून घ्यायची आहे आणि पाणी न घालता हिला आपण वाटून घेणार आहोत. आता आपली चटणी वाटून झालेली आहे, पण चटणीमध्ये कुठे दोरे, कुठे काही उरलं सुरलेलं जर असेल तर बघा अशी जाळी घ्यायची आहे आणि खाली भांडं ठेवायचं आहे आणि आपली चटणी छान अशी थोडी थोडी करून आपल्याला अशी छान गाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा राहिला असेल, कचरा म्हणजे ज्या चिंचेच्या रेषा वगैरे असतात त्या राहिल्या असतील तर त्या या जाळीवरती छान निघून जाईल आणि आपली आपल्याला चटणी छान अशी बनून तयार होईल. तर त्या चटणीमध्येही चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, एक चमचा चाट मसाला घालायचा आहे, एक चमचा आपल्याला कश्मीरी पावडर घालायची आहे, एक चमचा धणा पावडर घालायची आहे. मसाले घातले ना की चटणीला असा एक छान चटकदारपणा येतो आणि आपली चटणी छान चटपटीत अशी तयार होते. पाणीपुरी बोलल्यानंतर चटपटीत, आंबट, गोड, तिखट बोलताच तोंडात पाणी येतं, तर चटणी तेवढी टेस्टी झालीच पाहिजे म्हणून अशी चटणी बनवून तयार झाली आहे. आता रगडाही आपला छान शिजून तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे रगड्याचा आणि खायलाही तेवढाच टेस्टी झालेला आहे. आता इथे आपण सर्वप्रथम काय करूया, बटाटे आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि बटाटे आपले पहिल्यांदा स्मॅश करून घेऊया, जेणेकरून मग रगडा एकदम पातळ होणार नाही. बघा बटाटे असे दोन बटाटे छान स्मॅश करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये रगडा घालणार आहोत आणि रगडा घातल्यानंतर रगडाही आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर गरज तुम्हाला वाटत असेल तरच रगडा तुम्ही स्मॅश करा. जर तुमचा रगडा खूप छान असा शिजला असेल तर स्मॅश करायची काही गरज नाही, पण बटाटा आणि रगडा एकजीव होण्यासाठी इथे मी स्मॅश करून घेतलेला आहे. अतिशय चविष्ट असा हा रगडा बनवून तयार होतो. नक्की recipe ट्राय करा. बघा असा रगडा छान स्मॅश करून झाला आहे, मिक्स करून घेते मी. आणि आपल्याला रगडा हा गरमच आहे, तर गरम गरम तुम्ही पुन्हा गॅसवर गरम करू शकता, तर झाकण ठेवून बंद केलं तरी चालेल. चला तर मग पाणीपुरीची गाडी आपली तयार आहे, पटकन या पाणीपुरी खायला. बघा अतिशय सुंदर असं हिरवं पाणी चटकदार तयार झालं आहे. आंबट गोड तिखट अशी आपली चटणीही तयार आहे.
गरमागरम आपला रगडा तयार झालेला आहे. आणि ह्या पुऱ्या शक्यतो तुम्ही घरी बनवल्यात तरी चालेल, पण मी पुऱ्या बनवायला माझ्याकडे थोडा टाईम कमी होता म्हणून पुऱ्या मी रेडीमेडच आणलेल्या आहेत. पण छान कुरकुरीत अशा पुऱ्या आहेत. पुऱ्याही बनवण्याची पद्धत सोपी आहे. पुन्हा मी माझ्या कधीतरी रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवेन पुऱ्या कशा बनवायच्या. अगदी सोप्या आहेत पुऱ्याही, पण माझ्याकडे थोडा टाईम कमी होता म्हणून मी पुऱ्या बाहेरून आणलेल्या आहेत. बघा, याप्रमाणे पुरी घ्यायची, मधीतून छान अशी फोडून घ्यायची आणि रगडा भरायचा. तुम्हाला हवा तेवढा रगडा तुम्ही भरू शकता. मग गोड पाणी आपलं भरायचं, तिखट पाणी भरायचं आणि एक नंबर अशी चटपटीत चटकदार तोंडाला बघता क्षणी पाणी सोडणारी अशी पाणीपुरी घरच्या घरी तयार होते. तर बाहेर जाऊन खाण्याची काय गरज आहे? recipe घरीच नक्की ट्राय करा आणि अशी चविष्ट चमचमीत हायजेनिक अशी ही पाणीपुरी आपली घरच्या घरी तयार होते. बघा किती सुंदर दिसते, अप्रतिम चवही अप्रतिम. दोन्हीही पाणी आपले तिखट पाणी आणि गोड पाणी चविष्ट झालेले आहेत. त्याप्रमाणे रगडाही खूप सुंदर मऊसूद असा शिजून तयार झालेला आहे. तर नक्की ही recipe तुम्ही घरच्या घरी ट्राय करा. आता मला तर थांबवलं नाही, मी आपली मस्त एक पाणीपुरी खाऊन घेतलेली आहे. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.